नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात अपरिहार्य. अपरिहार्य भाग एकोणचाळीस. दर्पणची सगळी माहिती आणली का? हेरांनी अक्षाला पाहून विचारलं. हो हेरा, ही आहे माहिती, म्हणत अक्षाने हेराच्या हातात माहितीचे कागद ठेवले. दर्पणकडे जन्मतः कोणतीच विशेष शक्ती नाहीये. ती एक सामान्य स्त्री आहे असं दिसून येतं. लुसीना, जी जन्माची देवता म्हणून ओळखली जाते, ती म्हणाली. मी तिच्या जन्माच्या वेळचे सगळे रेकॉर्ड्स काढले आहेत. त्यातही विशेष असं काही नाहीये. जुनो, जो जन्माचा देव आहे, तो म्हणाला. सगळं ठीक आहे, पण दर्पणचा आभा काही वेगळंच सांगतो. तिचा सिमीवंशी काहीतरी संबंध आहे, जोव म्हणाले. गाभा? कसला गाभा आहे दर्पणकडे? मौर्यने विचारलं. आभा मौर्य, आभा. तुमच्या भाषेत त्याला ऑरा असं म्हणतात, जोव म्हणाले. अच्छा, ओके, आभा. मौर्य पुन्हा मध्ये म्हणाला. गप्प बस की जरा. अक्षा त्याला पाहून हळूच म्हणाली तसा तो शांत झाला. हेरा, काय वाटतं तुम्हाला? केरने विचारलं. मला ना तिचा मृत्यू दिसतोय नाही जन्म दिसतोय, हेरा विचार करत म्हणाल्या. असं कसं हेरा? तुम्हाला तर सगळ्यांचे मृत्यू आणि जन्म दोन्ही दिसतात ना? जुनो म्हणाला. हो जुनो, दिसतात, पण मला दर्पणबद्दल काहीच दिसत नाहीये. ना जन्म, ना मृत्यू, ना तिची हालचाल आणि नाही तिचे विचार, हेरा अस्वस्थ होत म्हणाल्या. हीच गोष्ट आहे ज्यामुळे मी दर्पणकडे आकर्षित झालोय. ना मला तिचे विचार वाचता येतात आणि नाही ती संमोहित होते, समर हेराला पाहून म्हणाला. हम्म, मी करते तपास ह्याचा, हेरा सगळ्यांना पाहून म्हणाल्या. सगळ्यांनी माना डोलावल्या. हेरांनी सगळ्यांकडे एक नजर टाकली. आपण मनुष्याच्या वेशात आहोत याचा अर्थ असा नाही की चैन आणि मौज करायची आहे. कामं पण आहेत करायला, हे विसरू नका. मौर्य, मृत्यूच्या आधीचे पाप आणि पुण्यांचा हिशोब तुला द्यायचा आहे. किती कामं पेंडिंग ठेवणार आहेस अजून? हेरांनी कडक शब्दात विचारलं. माणसं एवढे मरत आहेत त्यामुळे माझ्यावर लोड आला आहे. करतोय ना मी पूर्ण, मौर्य वैतागून म्हणाला. सगळ्या जन्ममृत्यूच्या नोंदी मला वेळेवर हव्या आहेत. कामात जर हलगर्जीपणा केला तर शिक्षा भोगावी लागेल.
हेरा कडक शब्दात म्हणाल्या. हेरा, वय झालं आहे तुमचं, एवढ्या मोठ्याने बोलणं सहन होणार नाही. आम्ही वेळेवर करतो कामं पूर्ण, मौर्य हसत म्हणाला. ह्याला बाहेर काढा आधी, हेरा गरजल्या तसे सगळे उभे राहिले आणि सगळ्यांनी निरोप घेतला. समर एकटाच शेवटी राहिला होता. हेरा पेपर्सकडे लक्ष देत होत्या जेव्हा त्यांनी पाहिलं की समर तिथे काहीतरी विचार करत बसला होता. समर तिथे काहीतरी विचार करत बसला होता. काय झालं समर, काही बोलायचं आहे का? हेरांनी विचारलं. हो हेरा, वेदचा मृत्यू कधी लिहिला आहे ते जाणून घ्यायचं होतं, कारण माझ्या मनात असताना पण मी त्याला मारू शकत नाहीये, समर हेरांना पाहून म्हणाला. अच्छा, वेदबद्दल मी माहिती तुला पाठवून देते, हेरा म्हणाल्या. ठीक आहे, येतो मम्मी, समर म्हणाला आणि तो उठून उभा राहिला. समर, दर्पणची काळजी घे, जोव मागून म्हणाले. हो जोव, म्हणताना समरच्या चेहऱ्यावर हसू आलं होतं. दर्पण हॉस्पिटलमध्ये आली होती. मौर्य आज सकाळी लवकर आला होता कारण त्याला सकाळीच एक सर्जरी होती. दर्पणने येऊन आवरलं आणि ती राऊंडवर गेली. राऊंडवरून ती सरळ ओपीडीमध्ये आली होती. ओपीडीमध्ये पेशंट्स यायला सुरुवात झाली होती. डॉक्टर राव, प्लीज गेटजवळ चला, कोणीतरी आजी चक्कर येऊन पडल्या आहेत तिथे, वॉर्ड बॉय घाईने तिथे येत म्हणाला. दर्पण घाईने उठली आणि बाहेर आली. धावत ती गेट जवळ आली आणि तिने पाहिलं तर त्या आजी एका बाजूला बसलेल्या होत्या. दर्पण घाईने त्यांच्याजवळ बसली. आजी, डोळे उघडा, काय होतंय तुम्हाला? दर्पणने आजींच्या पल्स चेक करत विचारलं. आजींनी डोळे उघडले नाही. दर्पणने स्ट्रेचर आणायला सांगून आजींना आत आणायला सांगितलं. सावकाश म्हणत ती ओपीडी मध्ये आली. तिने आजींचा बीपी वगैरे चेक केला. ती त्यांना चेक करत होती जेव्हा त्यांनी डोळे उघडले. आजी, काही होतंय का? दर्पणने प्रेमाने विचारलं. गरगरत आहे बाळा, क्षीण आवाजात आजी म्हणाल्या. काय खाल्लं होतं सकाळी? दर्पणने स्टेथोस्कोपने चेक करत विचारलं.
काहीच नव्हतं खाल्लं, आजी म्हणाल्या. असं केलं तर गरगरणारच ना, खावं प्यावं वेळेवर, दर्पण त्यांना पाहून म्हणाली. हो ना, आजी डोळे बंद करत म्हणाल्या. काही नाही झालंय तुम्हाला, न खाल्ल्यामुळे झालं आहे, त्यांना हात देऊन दर्पण म्हणाली. मग आता काय करावं लागेल? आजींनी उठून बसत विचारलं. आता काय, आधी खाऊन घ्या काहीतरी, गोड चहा प्या मस्त, म्हणजे बरं वाटेल, दर्पण म्हणाली. घरी जाऊन खाते ना, आजी म्हणाल्या. नाही नाही, बसा तुम्ही इथेच, मी चहा आणि बिस्किट घेऊन येते तुमच्यासाठी, दर्पण आजींना पाहून म्हणाली. दर्पणने नर्सला सांगितलं आणि ती कॅन्टीनकडे गेली. आजींनी तिला जाताना पाहिलं. डॉक्टर राव, जनरल वॉर्ड, म्हणत मौर्य आत आला, पण त्याचं वाक्य पूर्णच नाही झालं. हेरा, इथे काय करताय? मौर्याने समोर बसलेल्या आजींना पाहून विचारलं. कोण तुम्ही? हेरांनी नाटक करत विचारलं. हेरा, मौर्य त्यांना डोळे दाखवत म्हणाला. इथे ओळख देऊ नकोस मला, हेरा त्याला धमकावत म्हणाल्या. का? मौर्यने हाताची घडी करत विचारलं. कारण मी इथे कामासाठी आले आहे, हेरा हळूच म्हणाल्या. मौर्य पुढे काही म्हणणार तेच दर्पण आत आली. तिच्या हातात चहाचे दोन कप होते. तिने ते पटकन टेबलवर ठेवले. अरे डॉक्टर भोसले, झाली सर्जरी? दर्पणने मौर्यला विचारलं. हो झाली ना, मौर्य म्हणाला. आजी हे घ्या, म्हणत तिने चहाचा एक कप आणि बिस्किट आजींच्या हातात दिले. आजींनी ते घेतले. मौर्यने आश्चर्याने हेरांना पाहिलं. ही बाई हर्बल चहा सोडून दुसरं काही घेत नाही आणि आता इथे कॅन्टीन मधला चहा घेते, मौर्य मनातच म्हणाला. हेरांनी रागात एक कटाक्ष त्याच्यावर टाकला तशा त्याने नजरा वळवल्या. तुम्हाला देऊ का चहा? दर्पणने मौर्यला विचारलं. हो, अर्धा अर्धा घेऊ, मौर्य म्हणाला. तिघांनी चहा घेतला. हेरांनी असं दाखवलं की त्यांना आता बरं वाटत आहे. दर्पणने त्यांना गेटपर्यंत आणलं. रिक्षा बोलावून घेऊन तिने त्यांना रिक्षापर्यंत नेलं. Thank you बाळा, हेरा प्रेमाने तिचे दोन्ही हात हातात घेत म्हणाल्या. Welcome आजी, काळजी घेत जा आता, दर्पण म्हणाले.
हो बाळा, हिरा प्रेमाने म्हणाल्या. दर्पणने त्यांना रिक्षामध्ये बसवलं आणि त्यांना बाय केलं. हिराने तिला व्यवस्थित पाहिलं. अँकर, एवढंच काय ते त्यांच्या मनात आलं त्यावेळी. हेच हॉटेल मिळालं का तुला तामस? दर्पणने वैतागून समोर हॉटेल पाहत विचारलं. दर्पणच्या ड्युटीनंतर तामसने जबरदस्ती दर्पणला बाहेर आणलं होतं, कारण ती शिफ्ट झाली त्याची पार्टी त्याला हवी होती. अगं आपल्या समोरचंच आहे हॉटेल, तामस म्हणाला. अरे हो, पण तरी, ती म्हणाली. तामसने तिचा हात पकडला आणि तिला घेऊन आत आला. त्याने मॅनेजरला समरला बोलवायला सांगितलं. ते दोघे जाऊन बसले तोपर्यंत मौर्य पण आला होता. मौर्य आणि तामस खूप जास्त गप्पा मारत होते, कारण खूप दिवसानंतर दोघे भेटले होते. समर पण काम संपून त्यांच्यामध्ये येऊन बसला होता. आता झालं असं होतं की तामस शेजारी मौर्य बसला होता आणि दर्पण शेजारी समर. समर शेजारी बसल्याने दर्पण अवघडलीच होती. तू इथे आहेस, मग जेवण कोण बनवत आहे? तामसने विचारलं. बाकी शेफ आहेत ना, समर हसत म्हणाला. ठीक आहे मग देऊ ऑर्डर, म्हणत तामस मेन्यू कार्ड पाहू लागला. सगळ्यांनी ऑर्डर दिल्या आणि आता वेळ दर्पणची होती. काहीही ऑर्डर कर, दर्पण तामसला पाहून म्हणाली. चिली पनीर? तामसने विचारलं. हो चालेल, पण दर्पण काही म्हणणार ते तामस म्हणाला. कमी तिखट, कारण आमच्या सोनूला तिखट सहन होत नाही, तामस वेटरला पाहून म्हणाला. <laughs> हो, दर्पण हसत म्हणाली. सोनू? समरने भुवई वर करून विचारलं. अरे दर्पणला मी सोनू म्हणतो, तामस म्हणाला. अच्छा सोनू, समर मान डोलवत म्हणाला. मौर्यने समरचे बदललेले भाव पाहिले आणि तो गालात हसला. समर दर्पणकडे डोळे बारीक करून पाहत होता. तिखट अजिबात खात नाही का तुझी सोनू? शेवटच्या शब्दावर जोर देऊन समरने विचारलं. नाही ना, तिने तिखटाचा एक घास जरी खाल्ला तरी तिला दुसऱ्या दिवशी त्रास होतो, <laughs> आजारी पडतात मॅडम, तामस हसत म्हणाला. असं का? समरने विचारलं. कॅप्सेसिन हा मुख्य घटक असतो तिखटाचा. तो प्रत्येकाच्या शरीराला नाही सहन होत. प्रत्येकाचं शरीर वेगळ्या पद्धतीने बनलेलं असतं. काही वेळा हे अनुवंशिक असतं, पण माझ्या बाबतीत कॅप्सेसिन हाच प्रकार आहे जो मला सहन होत नाही, दर्पण शांतपणे म्हणाले. ओ, म्हणत समर काहीतरी विचार करत म्हणाला.
काय विचार करत असेल समर?